नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर रोज सोन्या चांदीचे भाव पाहतो. रोज कितीने बदलले, कितीचा फरक आहे, कितीने वाढले, कितीने कमी झाले, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण ग्राफिक्सनं पाहत असतो. यासोबतच मित्रांनो, आपल्याला हेही पाहायला भेटतं की सोन्याचे भाव महिन्यामध्ये कशा काय पद्धतीने बदलत चालले आहेत. म्हणजे आपल्याला एकूण अंदाज येतो की सोनं विकत घ्यायचं, थांबायचं. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज मित्रांनो 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्यासोबतच चांदीचेही भाव बघूया. मात्र एक गोष्ट नक्कीच आपल्याला मी प्रकर्षानं निदर्शनास आणून देतो मित्रांनो, मागील 2-4 दिवसामध्ये सोन्याचे भाव जे घटत होते 60, 70, 80 रुपयांनी, तर मागील 2 दिवसामध्ये म्हणजे काल आणि आज सोन्याने तब्बल जंप मारलेली आहे आणि आता मात्र सोनं लाखाच्या घरात पोहोचलेलं आहे मित्रांनो. जिथं आपल्याला वाटत होतं की लग्न सराई संपली आहे, जिथं वाटत होतं की आता सगळ्या गोष्टी संपल्या आहेत, प्रॉफिट बुकिंग झालं आहे, मात्र सोनं इतकं महागलं की तुम्ही विचारही नाही करू शकत. काल मित्रांनो जवळपास 800 रुपयाच्या रेंजमध्ये सोनं 24 कॅरेटनं प्रति 10 ग्राम वाढलं होतं. आजही बघू काय कसा हिशोब आहे ते. मित्रांनो, 18 कॅरेट शुद्ध सोन्यापासून सुरुवात करूया. वजनी 1 ग्राम 7380 कालचा भाव होता, तर आजचा भाव 7446 आहे. म्हणजेच 1 ग्राम वजनी शुद्ध 18 कॅरेट सोन्यामागं 66 रुपयाची आज वाढ झाली. 8 ग्राम वजनी 59,040 रुपये कालचा भाव होता, तर आजचा भाव 59,568, म्हणजे 528 रुपयांनी 8 ग्राम शुद्ध सोनं वाढलेलं आहे. यानंतर मात्र 18 कॅरेट 10 ग्राम शुद्ध सोनं कालचा भाव होता 73,800, आजचा भाव आहे 74,460, म्हणजेच 18 कॅरेट शुद्ध सोनं 10 ग्राम 660 रुपयांनी आज वाढल्याचं नमूद होतं. यानंतर मात्र 22 कॅरेटचा आपण अंदाज लावू. 22 कॅरेट 1 ग्राम वजनी कालचा भाव होता 9,020 रुपये, आजचा भाव आहे 9,100, म्हणजेच एका ग्राम मागं 80 रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटते. यानंतर मात्र 8 ग्राम वजनी कालचा भाव होता 72,160 रुपये, आजचा भाव आहे 72,800, म्हणजे 640 रुपयांनी सोनं वाढल्याचं आपल्याला स्पष्ट दिसत आहे. यानंतर शुद्ध 22 कॅरेट सोनं 10 ग्राम वजनी कालचा भाव होता 90,200, तर आजचा भाव आहे 91,000, म्हणजेच 800 रुपयांनी सोनं वाढल्याचं आपल्याला 22 कॅरेट शुद्ध सोनं पाहायला भेटतं. याचबरोबर 24 कॅरेट शुद्ध सोन्याचे काय भाव आहेत पाहूया. 1 ग्राम वजनी कालचा भाव होता 9,840, आजचा भाव आहे 9,928, म्हणजेच 88 रुपयाने 1 ग्राम वजनी 24 कॅरेट शुद्ध सोनं वाढल्याचं आपल्याला पाहायला भेटतं.
यानंतर 8 ग्राम वजनी 78,720 रुपये कालचा भाव होता, तर 79,424 आजचा भाव आहे. म्हणजे 704 रुपयांनी 8 ग्राम वजनी 24 कॅरेट शुद्ध सोनं वाढलेलं आहे. यासोबतच 10 ग्राम वजनी कालचा भाव होता 98,400, आजचा भाव आहे 99,280, म्हणजेच 880 रुपयांनी शुद्ध सोनं 24 कॅरेट वाढलेलं आहे. आपल्याला लक्षात येतं मित्रांनो की ही वाढ म्हणजे प्रचंड आहे. 99,800 म्हणजेच 99,400पर्यंत जर सोनं पोहोचत असेल तर आपल्याला लक्षात येतं की आता काही दिवसातच लाखाचा टप्पा आपल्याला समोर सरकताना दिसत आहे. कारण 2 दिवसातच कालही 700-800नी आणि आजही 700-800नी सोनं वाढल्याचं पाहायला भेटतं. आता मित्रांनो, आपल्याला पाहायला पाहिजे की चांदीचे शुद्ध भाव काय आहेत. 1 ग्राम वजनी चांदी कालचा भाव होता 109 रुपये, आजचा भाव 108.90, म्हणजेच 10 पैशांनी चांदी उतरली आहे 1 ग्राम मागं. 8 ग्राम वजनी चांदी कालचा भाव होता 872 रुपये, आजचा भाव आहे 871.20, म्हणजेच 80 पैशाचा फरक पाहायला भेटतो. 10 ग्राम वजनी चांदी कालचा भाव होता 1090 रुपये, आजचा भाव आहे 1 ग्राम 1089, म्हणजेच 1 रुपयानी स्वस्त चांदी 10 ग्राम वजनी पाहायला भेटते. आणि जर 100 ग्राम वजनी जवळपास 10 तोळे चांदी 10,900 रुपये जे आहे कालचा भाव होता, तर 10,890 रुपये आजचा भाव आहे, म्हणजेच 10 रुपयांनी स्वस्त झाली. आणि 1 किलो 1,09,000 होता कालचा भाव, आजचा भाव आहे 1,08,900, म्हणजे 100 रुपयांनी स्वस्त झाली. आपल्याला लक्षात येईल की सोनं आणि चांदीचे भाव प्रचंड वाढत आहेत. चांदी 15 दिवसाखालीच 98-99 हजारवर खेळत होती. याचाच अर्थ यांचा मूड कमी व्हायचा बिलकुलच नाही. तर मित्रांनो, सामान्यांचं काय हा प्रश्न नेहमीच पडतो. व्हिडिओला नक्की लाईक करा. रोज सोन्या चांदीचे ताजे दर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.